नमस्कार. आज आपण महाराष्ट्राच्या संत परंपरेतील एका जरा वेगळ्या पण महत्वाच्या व्यक्तीबद्दल बोलणार आहोत, SheikhMohammad. साधारण 1750 ते 1795 हा त्यांचा काळ.
हो.
आणि त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे मुस्लिम कुटुंबात जन्म घेऊनही त्यांनी संत तुकाराम आणि ज्ञानेश्वरांची जी वारकरी परंपरा आहे ती स्वीकारली. इतकंच नाही तर त्यात स्वतःची भर घातली.
अगदी, हेच त्यांचं मोठं वेगळेपण आहे.
आपल्याकडे त्यांचे तीन मुख्य ग्रंथ आहेत, पवनविजय, निष्कलंकप्रबोध आणि ज्ञानसागर. तर आज आपण या ग्रंथांच्या आधारे SheikhMohammad यांच्या विचारांची खोली आणि त्यांचं महत्त्व समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
नक्कीच. SheikhMohammad यांचं कार्य म्हणजे कसं आहे तर भक्ती आणि अद्वैत तत्वज्ञान, म्हणजे आत्मा परमात्मा एकच आहेत हा विचार.
हो.
आणि त्याचबरोबर सगळ्यांना एकत्र आणणारी एक आध्यात्मिक तळमळ, याचा एक सुंदर संगम त्यांच्या कामात दिसतो.
त्यांनी धर्माच्या चौकटी मोडल्या असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर.
आणि एकात्मतेचा संदेश दिला, हेच त्यांच्या कार्याचं मुख्य सूत्र आहे. सुरुवात करूया पवन विजयपासून. आता हे नाव ऐकून वाटेल हनुमानावर असेल.
हो.
आणि आहेही, पण फक्त पौराणिक कथा नाहीये. हनुमानाला त्यांनी आत्मज्ञान मिळवणाऱ्या साधकाचं प्रतीक मानलंय. बरोबर?
अगदी बरोबर. म्हणजे हनुमानाचं लंकेत जाणं हे कसं रूपक म्हणून वापरलंय, तर साधक अहंकारावर मात करून आत्मज्ञानाकडे कसा जातो. खूप छान मांडणी आहे.
अच्छा.
आणि मग धैर्य, सेवा, शरणागती ही मूल्य तर आहेतच.
म्हणजे रूपक आणि उपमांचा वापर खूप सुंदर आहे यात.
हो ना. यानंतर येतो निष्कलंकप्रबोध. निष्कलंक म्हणजे काय, तर ज्यावर काही डाग नाही, शुद्ध आत्मा. या ग्रंथात ज्ञानयोग म्हणजे ज्ञानाचा मार्ग आणि भक्तियोग म्हणजे भक्तीचा मार्ग, या दोन्हीची त्यांनी सांगड घातलेली दिसते.
अच्छा, म्हणजे दोन्ही मार्ग एकत्र आणलेत.
हो. आणि अद्वैत तत्वज्ञानासारखी गहन संकल्पना इतक्या सोप्या, रसाळ मराठीत मांडली आहे, हे विशेष.
खरंय.
विवेक, वैराग्य याचं महत्त्व पटवून दिलंय. आत्मसाक्षात्काराचा मार्ग दाखवलाय.
म्हणजे त्या काळातही इतके मोठे विषय सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावेत ही तळमळ दिसते.
नक्कीच.
आणि तिसरा ग्रंथ ज्ञानसागर. हे नावच सांगताय की ज्ञानाचा सागर. यात काय वेगळं आहे?
ज्ञानसागरमध्ये अजून खोलवर जाऊन चर्चा आहे. आत्मज्ञान, भक्ती, जीवनाचं अंतिम सत्य याचं अधिक गूढ आणि सखोल विवेचन आहे.
अच्छा.
आत्मा आणि परमात्मा यांचं नातं फक्त तात्विक नाही, तर अनुभवाच्या पातळीवरून मांडण्याचा प्रयत्न दिसतो.
म्हणजे उपनिषदांसारखे विचार आहेत का यात?
हो, काही ठिकाणी नक्कीच साधर्म्य दिसतं आणि ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज यांच्या विचारांशी सुद्धा धागे जुळतात.
तर या तिन्ही ग्रंथांमध्ये एक समान धागा दिसतोय, भक्ती, तत्वज्ञान आणि सामाजिक समता किंवा समरसता.
अगदी. आणि महत्वाचं काय आहे माहिती आहे? SheikhMohammad यांनी दोन्ही परंपरा म्हणजे वारकरी आणि सुफी यांचा फक्त अभ्यास नाही केला, ते अक्षरशः एकरूप झाले त्या परंपरांशी. म्हणूनच त्यांच्या लिखाणात ती सहजता आणि एक व्यापक दृष्टिकोन दिसतो.
बरोबर.
त्यांनी अध्यात्माकडे कुठल्या एका धर्माच्या चष्म्यातून नाही पाहिलं, वैश्विक पातळीवर पाहिलं.
म्हणजे हे ग्रंथ केवळ धार्मिक पुस्तकं नाहीत तर?
नाही, अजिबात नाही.
तर आयुष्याला दिशा देणारे विचार आहेत. सामाजिक सलोखा, मानवता, आत्म्याचा शोध या सगळ्याचा मिलाफ आहे त्यांच्या विचारात.
हो.
आणि वेगवेगळ्या परंपरांना इतकं सहज एकत्र आणणं हे खरंच खूप महत्वाचं आहे.
यातली विशेष गोष्ट अशी की 18व्या शतकातला काळ विचारात घ्या. समाजात जात, धर्म, पंथांचे भेद किती तीव्र होते.
खरंय.
अशा काळात SheikhMohammad यांनी या सगळ्याच्या पलीकडे जाणारी एकात्मतेची शिकवण दिली. हे त्यांचं योगदान मराठीसंत परंपरेला खूप समृद्ध करणारे आहे.
नक्कीच.
ज्यांना संत साहित्य, अध्यात्म, भारतीय तत्त्वज्ञान यात रुची आहे, त्यांना SheikhMohammad यांचे ग्रंथ नक्कीच विचार करायला लावतील.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय म्हणू शकतो? कदाचित हेच की मूळ आध्यात्मिक सत्याचा शोध माणसांना तोडत नाही तर जोडतो.
बरोबर.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो की 18व्या शतकातल्या SheikhMohammad यांचा हा समरसतेचा, एकात्मतेचा दृष्टिकोन आजच्या काळात, आजच्या जगात सलोखा आणि समजूतदारपणा वाढवण्यासाठी कसा मार्गदर्शक ठरू शकेल यावर विचार करायला हरकत नाही.